नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, जी अनेक दिवसांपासून आपली प्रलंबित असलेली जाहिरात होती ती आता जे फायनली प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ती जी जाहिरात आहे आपली कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याणची ही जाहिरात आहे. तर या प्रकारचे अनेक अजूनही जाहिराती आहेत जे की प्रलंबित आहेत आणि ते लवकरच येत्या एक ते दोन महिन्यामध्ये प्रसिद्ध होणारे आहेत, ज्याची की लिस्ट आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर ऑलरेडी तुम्हाला एक महिनापूर्वी दिलेली होती. याचा वारंवार आपण पाठपुरावा देखील करत होतो. आता त्या पाठपुराव्याला आपल्याला यश मिळालेलं आहे आणि फायनली ही जी आहे जाहिरात आता आपल्याला मिळालेली आहे. तर काय जाहिरात आहे, कोणकोणती पदे आहेत, काय शैक्षणिक अर्हता लागणारी आहे व तसेच याचा अभ्यासक्रम काय असणार असेल, परीक्षा पॅटर्न या संदर्भाची आपण संपूर्ण काही माहिती या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ही जी पदभरती आहे जी गट क आणि गट ड च्या संवर्गामधील सरळ सेवेने पदे भरण्यासाठीची ही जाहिरात आहे. तर पाहू आता आपण विस्तृत व संपूर्ण काही माहिती यामध्ये. जसं की तुम्ही पाहू शकता, कल्याण डोंबिवली महानगरपालिका स्थापनेवरील गट क व गट ड मधील रिक्त पद सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही प्रशासकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा, लेखा सेवा, अभियांत्रिकी सेवा, अग्निशामक सेवा, विधी सेवा, क्रीडा सेवा, उद्यान सेवा इत्यादी सेवेमधील आहेत. त्यामुळे तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणं आवश्यक आहे. तसेच प्रस्तुत भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. त्यामुळे सदर निवेदनाद्वारे कळण्यात येते की जाहिरातीनुसार गट क व गट ड मधील एकूण जे आहे चारशे नव्वद पदांकरिता अर्ज करण्याचा कालावधी जो की दहा सहा पासून सुरू होत आहे आणि तीन सात रोजी पर्यंत असणारा आहे, म्हणजे की तीन जुलैपर्यंत तुमच्याकडे संधी असणारी आहे. तर बाकी जी आहे विस्तृत माहिती आपण समोर पाहूच, बाकी शैक्षणिक अर्हतेची त्यांनी माहिती दिलेली आहे. तर आपण सुरुवातीला पाहू नेमकं संवर्ग कोणकोणते आहेत आणि पद कोणकोणते आहेत व काय त्याला पे लेवल असणार आहे व एकूण जागा देखील पाहणार आहोत. तर या ठिकाणी संवर्ग गट क आणि गट ड दोनच आहेत, पण पदांची नावे या ठिकाणी भरपूर आहे. जसं की या ठिकाणी पाहू शकता, जे फिजिओथेरपिस्टचं पद आहे यासाठी पे लेवल तुम्हाला एस फोर्टीनचं मिळणार आहे. तर पे लेवल या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जे की सांगण्यात मी वेळ वाया घालणार नाही. तर यांची जागा फक्त दोन आहेत जे की फिजिओथेरपिस्टचे. त्यानंतर औषध निर्माता याचे एकूण तब्बल चौदा जागा आहेत. त्यानंतर कुष्ठरोग तज्ज्ञ यासाठी दोन जागा आहेत. स्टाफ नर्ससाठी एकूण अठ्ठ्याहत्तर जागा या ठिकाणी आहेत, जे की staff nurse N M C सीमध्ये म्हणजे की जी नवी मुंबई महानगरपालिका होती त्यामध्ये देखील भरपूर जागा होत्या आणि यामध्ये देखील भरपूर जागा आहेत. व तसंच जे अपकमिंग जेवढे काही महानगरपालिकेच्या जागा असतील त्यामध्ये देखील तुम्हाला स्टाफ नर्सच्या बऱ्याच जागा पाहायला मिळणारे आहेत. त्यामुळे ज्यांचं कोणाचं ए एन एम किंवा जी एन एम झाला असेल त्यांनी पटापट फॉर्म भरायला रेडी राहत जा, कारण का तुमच्याकडे हे संध्या शेवटच्या आहेत. त्यानंतर क्षकिरण तंत्रज्ञ यासाठी एकूण सहा जागा आहेत. तर हेल्थ आणि विजय हेल्थ व्हिजिटर अँड लेप्रोसी टेक्निशियनसाठी एक जागा आहे. त्यानंतर मानस उपचार समुपदेशक याचे दोन जागा आहेत. प्रयोगशाळा तंत्रज्ञाची एकच जागा आहे. लेखा किंवा वरिष्ठ लेखा परीक्षकचे सहा जागा आहेत त्या ठिकाणी. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्याचे एकूण अठ्ठावन्न जागा भरल्या जाणाऱ्या आहेत. त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युतसाठीच्या बारा जागा आहेत. कनिष्ठ अभियंता यांत्रिकीसाठी आठ जागा आहेत. तर चालक यंत्रचालक ड्रायव्हर कम ऑपरेटर यासाठी एकूण बारा जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर अग्निशामक फायरमॅनसाठी एकशे अडतीस जागा आहेत आणि यासाठी आपले स्पेशल व्हिडिओ लेक्चर यूट्यूबवर लवकरच चालवणार आहेत. आणि ज्यासाठी लागणारं जे स्टडी मटेरियल आहे, जे की इफेक्टिव्ह स्टडी मटेरियल, जे की आतापर्यंत आपले अनेक विद्यार्थी मनपामध्ये कार्यरत आहेत, त्यांना जे आपण स्टडी मटेरियल दिलं होतं T C S I P एसचा परिपूर्ण आपण अभ्यासक्रम कव्हर करून त्या प्रकारे यासाठी देखील आपण लवकरच अफोर्डेबल प्राईसमध्ये आपण आपली सिरीज देखील सुरू करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जे आहे फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि रेग्युलरली अपडेट पाहत चालायचं आहे. त्यानंतरचा पुढील पद आहे जे की कनिष्ठ विधी अधिकारी, यासाठी दोन जागा आहेत. त्यानंतर क्रीडा पर्यवेक्षक एक जागा आहे, उद्यान पर्यवेक्षक दोन जागा आहेत, उद्यान निरीक्षकसाठीच्या या ठिकाणी अकरा जागा आहेत, तर लिपिक टंकलेखकसाठी एकूण एकशे सोळा जागा भरल्या जाणाऱ्या आहेत. त्यानंतर जे पुढील पद लेखालिपिकसाठी या ठिकाणी सोळा जागा आहेत, तर आया फिमेल अटेंड यासाठी दोन जागा आहेत. असे एकूण मिळून तब्बल चारशे नव्वद जागांसाठीची ही जी आहे सरळ सेवा पदभरती जाहिरात देण्यात आलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला तांत्रिकी आणि अतांत्रिकी म्हणजे की टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही पाहायला मिळणार असेल, ज्यामध्ये काही पदांकरता पण जे काही आपलं लिपिक टंकलेखक पद आहे या पदाकरता फक्त नॉन टेक्निकल तुम्हाला परीक्षेमध्ये असणार असेल. तर चारशे नव्वद जागांसाठी जाहिरात आहे. याचे ऑनलाईन अर्ज जसं की मी वर तुम्हाला डेट सांगितली आहे त्याप्रती आहेत आणि याचे तुम्हाला ॲडमिट कार्ड परीक्षेच्या सात दिवस पूर्व तुम्हाला मिळणारे आहेत. आणि जे हेल्पलाईन नंबर आहे यांनी या ठिकाणी दिलेला, जे की या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आता पदभरती कोण घेणार आहे असा प्रश्न आपल्या मनामध्ये उद्भवला असेल तर ही जी पदभरती आहे टी सी एस या कंपनीकडे सोपवण्यात आलेली आहे. आणि टी सी एसचा आपल्याकडे मागील तीन वर्षापासूनचा भरमसाठ अनुभव आहे, ज्या अनुभवाद्वारे आपले अनेक विद्यार्थी जे की पदभरतीवर रुजू आहेत. टी सी एस पॅटर्ननुसार तुमचे सर्व काही आपले येणारे अपकमिंग व्हिडिओ लेक्चर सिरीज होतील, ज्यामध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर व एक्सपेक्टेड क्वेश्चन्स तुम्हाला देत असतो. आणि जो आपला क्रॅश कोर्स स्टडी मटेरियल आहे त्यामध्ये आपण तुम्हाला टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही प्रोव्हाइड करून देत असतो. सद्यस्थितीमध्ये त्याची प्राइस आपण मागल्या कोर्समध्ये जेवढी होती तेवढीच आपण या कोर्समध्ये ठेवलेली आहे, जे की तुम्हाला पुढील लेक्चर्समध्ये पाहता येईल. आणि ज्यांना कोणाला आता जॉईन करायचं आहे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो आपला ऑफिशियल व्हॉट्सअप सेलरचा लिंक दिलेला आहे त्यावर तुम्ही क्लिक करून व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून लगेचच्या लगेच तुमचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करून घेऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता जे काही आता यांनी आरक्षण आहे जागा या ठिकाणी नमूद करून दिलेल्या आहेत की कोणत्या कास्ट करता किती जागा ठेवण्यात आलेल्या आहेत, हे संपूर्ण काही आरक्षण आहे मुद्दा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर हे आपण सर्व स्किप करू, कारण की याची आपण डिटेल जाहिरात जी आहे आपल्या टेलिग्राम ग्रुपवर दिलेलीच आहे, त्यामुळे तुम्ही तेथून हे डिटेलमध्ये पाहू शकता. तर शैक्षणिक आहार संदर्भात देखील कोणत्या पदाकरता काय आहे त्यांनी या ठिकाणी मेन्शन्स करून सांगितलेलं आहे. तर काही पदांकरता दहावी पास ही पात्रता ठेवण्यात आलेली आहे, तर काही कदा पदांकरता जे की उच्चतर ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर कर या ठिकाणी पाहून घ्या, जे काही शुल्क वगैरे असणार असेल जे आकारण्यात येणार तुमच्याकडून खुला प्रवर्गासाठी एक हजार रुपये, तर राखीव प्रवर्गासाठी या ठिकाणी नऊशे रुपये ठेवण्यात आलेला आहे. जे की इतर सरळ सेवा पदभरती करता जो असणारा नियम आहे तोच सेम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत येणार आहे. तर ह्या सर्व काय सर्व सूचना आहेत खाली, जे की तुम्हाला परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहेत. आणि परीक्षा पद्धती वगैरे त्यांनी अजूनही या ठिकाणी दिलेलं नाही आहे. त्यामुळे जे आहे जे काही पुढील याचा व्हिडिओचा पार्ट येईल त्यामध्ये आपण अभ्यासक्रम व त्यासोबतच जे काही याचा परीक्षा पद्धती आहे त्यामध्ये आपण डिस्कस करणार आहोत. आणि जी वयोमर्यादा आहे जी की इतर पदांकरता जे असते कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त वर्ष जे काही अडतीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस आणि त्यासोबत तुम्हाला एज रिलॅक्शन देखील या ठिकाणी मिळणार आहे, जे की शासन नियमानुसार हा एज रिलॅक्शन तुमच्यासाठी पाहायला मिळणारा आहे. तर ही होती संपूर्ण डिटेल जाहिरात ज्यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि नॉर्मलायझेशनची पद्धत देखील आपल्याला जे काही टी सी एस करत असते त्या प्रकारचीच या ठिकाणी नॉर्मलायझेशनची पद्धत या ठिकाणी सांग समजावून सांगण्यात आलेली आहे. आणि जे काही स्पोर्ट्स कोट्यामधून फॉर्म भरणारे असतील त्यांच्यासाठी विशेष माहिती आहे की तुमच्याकडे कोणत्या स्तरावरची पात्रता असणं आवश्यक आहे, ज्यामुळे तुम्हाला स्पोर्ट्स कोट्यामधून त्याचा आरक्षणाचा लाभ जो की मिळणारा असेल. तर ही पात्रतेची अटी आहे जे की या ठिकाणी तुम्ही पाहून घेऊ शकता. तर याची आपली फुल जी जाहिरात आहे ती आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर उपलब्ध करून दिलेली आहे. जर टेलिग्राम ग्रुपमध्ये नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, तुम्ही आपल्या जो काही टेलिग्राम ग्रुप आहे जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व काही अपडेट आपण वेळोवेळी देत असतो. तर ही आहे नॉर्मलायझेशनची पद्धत जे की मीन स्टँडर्ड डेव्हिएशन्स मेथड. यामध्ये तुम्ही संपूर्ण काही जो नॉर्मलायझेशनचा प्रोसेस आहे तुम्ही ॲडमध्ये जो काही पाहू शकता. आणि अग्निशामक सेवेमधील जे उमेदवार असतील जे की फायरमॅन या पदासाठी अप्लाय करणारे त्यांच्यासाठी ही शारीरिक पात्रता आहे जी की असणं तुमच्याकडे आवश्यक आहे व त्यासोबतच कोणत्या प्रविधीसाठी किती गुण दिले जातील याचं देखील त्यांनी या ठिकाणी संपूर्ण काही माहिती दिलेली आहे. तर संपूर्ण काही जाहिरात अतिशय विश्लेषणात्मक त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. जर तुम्हाला पुरी जाहिरात हवी असेल संपूर्ण तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला व्हिजिट करा आणि याचे आपण व्हिडिओ लेक्चर्स वगैरे जे आहे आजपासूनच सुरू करणार आहोत. याच्या अभ्यासक्रमाचा व्हिडिओ जो की पार्ट दोन मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, त्यामुळे त्या व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब करून आपला टेलिग्राम ग्रुप देखील नक्की जॉईन करून घ्या. आणि ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्की लाईक करावं, तुमच्या इन्फॉर्मेटिव्ह मित्रासोबत इन्फॉर्मेटिव्ह हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत नवीन माहितीसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.